नमस्कार, आज आपण विश्वात्मक देवे साधक मंडळी गोशाळेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर गोशाळेच्या समोरच आपला सर्वांचा पव- परमपवित्र भगवा ध्वज आहे, त्याला नमस्कार करून आज आपण काय आमच्या ह्याला सुरुवात करूया. तर या ठिकाणी विश्वात्मक देवे साधक मंडळी गोशाळा, ही गोशाळेचं फ्लेक्सच्या माध्यमातून या गोशाळेचं महत्व अ, ह्या ठिकाणी त्यांनी म्हण गोशाळेने लावलेलं आहे. त्यासोबत इथं ह्या गोशाळेचं तुम्हाला काही साहित्य वगैरे पाहिजे असेल तर संपर्क क्रमांक सुद्धा आहे चौऱ्याण्णव वीस पंचेचाळीस पन्नास पन्नास, नव्वद शहाण्णव चोवीस नव्याण्णव अठ्ठावन्न आणि एकोणनव्वद एकाहत्तर सोळा अडुसष्ट बेचाळीस. हे नंबर सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळतील किंवा मेसेज बॉक्समध्ये हे नंबर मिळतील. त्यासोबत या ठिकाणी गोशाळेचं जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टची माहिती सुद्धा यांनी लावलेली आहे. एकदम छान पद्धतीचं आणि उत्तम पद्धतीची अशी गोशाळेची माहिती आज आपण पाहणार आहोत. तर आज आपण आतल्या गोशाळेची माहिती पाहूया. या माझ्यासोबत. ही प्रशस्त जागेत असं दिव्य भव्य अशी गोशाळा इथे उभा केलेली आहे. त्यासोबत त्यांचे गुरुवर्य आहे, ज्या गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाखाली ही गोशाळा चालू करण्याचा संकल्प सुरू केले, तर हे गुरुवर्यांचा आपण फोटो पाहूया. त्यासोबत इथं सुद्धा गुरुवर्य आहेत, त्यांचा सुद्धा आपण फोटो पाहूया. इथं गोमातेची आरती आहे. त्यासोबत इथं गोमातेचं फोटो पूजन आणि रोजचा दिवा लावला जातो. या पद्धतीची सुंदर अशी गोशाळा आज आपण पाहत आहोत. त्यासोबत इथं गोमातेचे जे उत्पादन अं, उत्पादक आहेत, जे म, साहित्य मिळते गाईच्या अ, पासून तयार झालेले, हे पाहू शकतोय आपण. आणि हे सर्व साहित्य तुम्हाला गोशाळेत सुद्धा मिळू शकते किंवा चिखलीमध्ये यांचं दुकान आहे त्या दुकानात मिळू शकते किंवा मगाशी जे नंबर आपण खाली दिलेले आहेत गोशाळेचा, त्या नंबरवर कॉल केला तर ते सुद्धा तुम्हाला साहित्य उपलब्ध होईल. त्यासोबत या ठिकाणी आपण ही गोशाळेची माहिती फ्लेक्सच्या माध्यमातून कशा पद्धतीने सुंदर लावलेली ते सुद्धा बघू शकतोय. त्यासोबत विश्वात्मक देवे या मंडळाच्या वतीनं जे सामाजिक आणि गावातल्या लोकलच्या स्तरावर जे वृक्षारोपणचा कार्यक्रम असेल, पाणी जिरवा पाणी जिरवा हे कार्यक्रम असतील, स्वच्छता अभियान असेल, असे वेगवेगळे विविध उपक्रम सुद्धा हे मंडळ राबवत आहे. तर खरंच कौतुकास्पद ह्या मंडळाचं काम आहे. या ठिकाणी सर्वांनी भेट द्यावी असं आम्ही त्यांना विनंती करतो.